कळवा, मुंब्रा, दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील सर्व मतदान केंद्रावर राबवण्यात आली सर्वंकष स्वच्छता मोहीम. मतदान केंद्र, परिसर, रस्ते, पदपथ यांच्या स्वच्छतेला प्राधान्य. बुधवार वीस नोव्हेंबर रोजी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व मतदान केंद्र आणि त्यांच्या परिसर सर्वंकष स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. या मोहिमेत शनिवारी कळवा, मुंब्रा आणि दिवा या प्रभाग समिती क्षेत्रातील सर्व मतदान केंद्रे, शंभर मीटरचा परिसर, नजीकची सार्वजनिक शौचालये, पदपथ, मतदान केंद्रांकडे येणारे रस्ते, चौक, दुभाजक यांची साफसफाई करण्यात आली. महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेल्या निर्देशाप्रमाणे ही सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे यांनी कळवा येथील मतदान केंद्र परिसरात साफसफाई केली. तसेच यावेळी मतदान करणे आणि स्वच्छता राखणे याची शपथही घेण्यात आली. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सर्व सफाई कर्मचारी, अधिकारी, प्रभाग समितीमधील स्वच्छता निरीक्षक यांनी या सफाई मोहिमेत सहभाग घेतला. एकूण तीनशे सदुसष्ट ठिकाणी एक हजार पाचशे अठ्ठावीस मतदान केंद्रांवर ही मोहीम राबवण्यात येत असून त्यासाठी एक हजार तीनशे नव्वद कर्मचाऱ्यांची मदत घेण्यात येत आहे. उद्या रविवार सतरा नोव्हेंबर रोजी मानपाडा, माजिवडा, वर्तकनगर, उथळसर या प्रभाग समिती क्षेत्रातील मतदान केंद्रांवर स्वच्छता केली जाणार आहे. तर सोमवार अठरा नोव्हेंबर रोजी नौपाडा, कोपरी, वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर, सावरकर नगर या प्रभाग समिती क्षेत्रातील मतदान केंद्रांवर स्वच्छता केली जाणार आहे.
सरकारने उत्तम काम केले असून मुख्यमंत्री.